आज मी बनवणार आहे सगळ्यांचे फेवरेट गुलाबजाम, पण बिना साखरेचे. त्यासाठी मी एक वाटी इथे काळा गूळ घेतला आहे. एक वाटी गुळात मी 2 वाटी पाणी घातले आणि एक छोटीशी वेलची टाकली आहे. आता हे मिश्रण आपल्याला 10 ते 15 मिनटं व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. मी दुसऱ्या बाजूला ठेवून मस्त 15 मिनटं उकळू देणार आहे. इथे मी गिट्सचे इन्स्टंट प्रीमिक्स घेतले गुलाबजामवाला, जे छोटे छोटे पॅकेट येतात ते 2 पॅकेट घेतले. यामध्ये लागेल तसं पाणी घातलं आहे. तुम्ही वाटलं तर दूधही घालू शकता. मी पाण्याचा वापर करून हे मळलं आहे आणि याचे छोटे असे 12 गुलाबजाम तयार करून घेतले. इथे आता आपण दुसऱ्या कढईमध्ये तेल तापत ठेवूया. त्यामध्ये हे बनवलेले गुलाबजाम सोडूया. मस्तपैकी फ्राय होऊ द्यायचं. अगदी लो फ्लेमवर हे फ्राय करायचे आहेत, मोठी फ्लेम ठेवायची नाही, नाही तर गुलाबजाम आतून कच्चे राहतील. हे एकसारखा कलर येईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. बघा किती सुंदर कलर आला आहे आणि व्यवस्थित फ्राय पण झालेले आहेत. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आता हे तयार गुलाबजाम आपण जे सिरप रेडी करून ठेवलं होतं त्यामध्ये सोडायचं आहे. सिरप अगदी थंड होऊ द्यायचं नाही आहे, एक 5-10 मिनटं ठेवून द्यायचं. ते एकदम नॉर्मल झालं की त्यामध्ये सोडायचं. अगदी थंड आणि अगदी गरममध्येही नाही सोडायचं. आणि आपले गुलाबजाम रेडी झाले. चॅनल सबस्क्राईब करा.